माझ्या बापाचं नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहता. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी धरून नेलेलं.
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे?
तो चोर आहे.
कशावरून, कशामुळं पकडलं? काय संशय घेतला? माझ्या बापाचा गुन्हा काय होता? पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही. कोणत्या इसापूरला नेलं तिकडं, बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, आता बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं बापाच्या अंगावर वळ होते वळ, हात पाय काळे पडेल मा बापाचे.
आणि मारून टाकला, आणि मारून टाकलं ना दुकानात. डोक्यामध्ये आज
का केलं यांनी असं?
काय काम करत होते?
का केलं?
तुमचे वडील काय काम करत होते?
मोल मा बाप आम्हाला पोषित होता,
काय काम करत होते?
शेती काम करत होतो
मोलमजुरी शेती काम करायचा माझा बाप.
आणि माझ्याकडे होता. मी बहीण शिर्डीची आहे ना,
माझा बाप शेती काम करायचा. माझी आत्या राहते इथं शिर्डीत.
माझ्याकडे येत होता तो मोटर स्टँडवर.
काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का? प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही? माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही? येऊ जाऊ शकतोय का नाही? माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना.
आणि यांनी धरून नेलं.
यांनी त्याच्यावरून संशय घेऊन पकडलं, माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं नेऊन.
बरं ठीक आहे, तुम्ही धरून नेता, पण तुम्ही घरच्या लोकांना कळवा ना,
4 दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं. यांना पुरावे दिले, यांना साक्ष दिल्या, यांना सगळं केलं. हे म्हणते असं झालं तसं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला. काय झालं रिजेक्ट? अरे तुम्हाला माणसं ओळख देत आहे ना त्या माणसाची, तुम्ही कस काय जीव घेऊ शकते?
काय मागणी आहे
भाऊ सांगतोय हा माझा भाऊ आहे, तुम्ही तरी माणूस सोडला नाही. का नाही सोडला तुम्ही माणूस? का करायचं होतं पुढच्या गोष्टी तुम्हाला?
आम्हाला न्याय द्या.
तो माणूस, त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचललं. तुम्हाला पुढच्या प्रोसेस करायची गरजच काय होती?
मारून टाकायचा अधिकार तुम्हाला नाही.
माणसाची चुकी काय होती? अरे बांधून ठेवलं, अन्न नाही पाणी नाही, माझ्या बापाला बांधून ठेवलं होतं.
तुम्ही जिवंत माणसाला मारून नाही टाकू शकत, हा अधिकार नाही तुम्हाला.
अरे कस काय जगन तो? कस काय जीव घेतला माझ्या बापाचा?
काय मागणी आहे आपली? आपली काय मागणी?
का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला
मागणी काय मागणी?
तसं आणून द्या.
आणून द्या. माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे.
काहीतरी बाबासाहेबांनी काहीतरी संविधान लिहून ठेवलेलं असेल ना मग आमच्यासाठी.
आम्ही काय करायचं? कोणाकडे बघायचं? आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं?
गरिबाला तुम्ही असं काही पण अत्याचारपणा नाही करा.
गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने काही?